बघा, मंथन परीक्षेमध्ये 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जातो. कोणता? तर गटात न बसणारे शब्द कोणते? इथे शब्द दिलेले आहेत एकेका ओळीमध्ये, ते गटात न बसणाऱ्या शब्दाला आपल्याला गोल करायचं आहे. पहा इथं तांडा, दांडा, थवा आणि गठ्ठा या वाक्यामध्ये इथे जे शब्द आहेत त्या शब्दामध्ये दांडा हा शब्द गटात न बसणार आहे, कारण तांडा, थवा आणि गट्टा हे समूहदर्शक शब्द आहेत. उंटांचा, लमाणांचा तांडा, पक्ष्यांचा थवा, वह्यांचा, पुस्तकांचा गठ्ठा म्हणजे दांडा कशाचा नाही, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे. मंगळ, शनी, चंद्र, शुक्र यामध्ये चंद्र गटात न बसणारा शब्द आहे, कारण मंगळ, शनी, शुक्र हे ग्रह आहेत, चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, म्हणून गटात न बसणारा शब्द. पेरू, आंबा, दोडका, संत्री यामध्ये दोडका हा शब्द गटात न बसणारा आहे, कारण पेरू फळ आहे, आंबा फळ आहे, संत्री फळ आहे, तर ही भाजी पालेभाजी फळभाजी आहे. त्यामध्ये कावळा, वटवाघूळ, चिमणी, पोपट इथं वटवाघूळ गटात न बसणारा शब्द आहे, कारण कावळा पक्षी आहे, चिमणी पक्षी आहे, पोपट पक्षी आहे, वटवाघळाला पक्षी म्हणत नाही. इथं कॅरम, फुटबॉल, टेबल टेनिस आणि बुद्धिबळ. इथं फुटबॉल हे गटात न बसणारा शब्द आहे, कारण कॅरम हे बसून खेळतात, टेबल टेनिस पण बसून खेळतात, बुद्धिबळ पण बसून खेळतात. फुटबॉल हे मैदानावर पायाने आपण खेळतो म्हणून फुटबॉल. केशरी, काळा, पांढरा, हिरवा यामध्ये काळा हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण तिरंग्याचा रंग 3, केशरी, पांढरा, हिरवा, काळा नाही म्हणून काळा. महाराष्ट्र, पुणे, आसाम, केरळ यामध्ये पुणे हा शब्द गटात न बसणारा आहे, कारण हे राज्य आहे. महाराष्ट्र, आसाम, केरळ ही राज्य आहेत, पुणे नाही. भोपळा, पालक, कोबी, मीठ यामध्ये भोपळ्याची भाजी करतो, पालक भाजी करतो, कोबी पण भाजी करतो, मिठाची भाजी करता येत नाही, म्हणून मीठ हा शब्द या गटात न बसणारा आहे. पाहायचं रवी, भास्कर, कविता, दिनकर यामध्ये कविता हा शब्द गटात न बसणारा आहे, कारण रवी, भास्कर, दिनकर ही सूर्याची समानार्थी शब्द आहेत, सूर्याची नावे आहेत. नागपूर, तुळजापूर, कोल्हापूर, सोलापूर यामध्ये तुळजापूर हा शब्द गटात न बसणार आहे, कारण नागपूर, कोल्हापूर, सोलापूर ही जिल्हे आहेत.
नाग, मण्यार, अजगर, भ्रमर. यामध्ये भ्रमर हा शब्द गटात न बसणार आहे, कारण नाग साप आहे, मण्यार साप आहे, अजगर साप आहे, भ्रमर म्हणजे भोंगा. विमान, बस, रिक्षा, ट्रक. यामध्ये विमान या गटात न बसणारा शब्द आहे. बस चार चाकी आहे, रिक्षा तीन चाकी आहे, ट्रक चार चाकी आहे. म्हणजे हे रोडवर जाणारे आहेत आणि हे हवाई मार्गाने जाणार आहे. घोटा, दंड, पोटरी, मांडी. यामध्ये दंड हा शब्द गटात न बसणार आहे, कारण घोटा पायाचा भाग आहे, पोटरी पायाचा भाग आहे, मांडी पायाचा भाग आहे. म्हणजे दंड हाताचा भाग आहे, म्हणून दंड गटात न बसणारा शब्द आहे. पाहिलं, परिचारिका, रोगी, औषध, डॉक्टर. यामध्ये औषध हा शब्द गटात न बसणार आहे, कारण परिचारिका म्हणजे नर्स, रोगी म्हणजे पेशंट, डॉक्टर म्हणजे तपासणारे, म्हणजे सगळे सजीव व्यक्ती आहेत, म्हणून औषध या गटात बसत नाही. शिपाई, शिक्षक, विद्यार्थी, सैनिक. यामध्ये सैनिक हा शब्द गटात न बसणार आहे, कारण शाळेत शिपाई असतो, शिक्षक असतात, विद्यार्थी असतात. सैनिक हे देशाचे रक्षण करण्यासाठी बॉर्डरवर असतात, म्हणून या गटात सैनिक हा शब्द बसत नाही. फलंदाज, गोलंदाज, चेंडू आणि पंच. फलंदाजाचं काम आहे, गोलंदाजाचं काम आहे, पंचाचं काम आहे. चेंडू निर्जीव वस्तू आहे. फलंदाज म्हणजे बॅटने मारणारा, गोलंदाज म्हणजे चेंडूने मारणारा, पंच म्हणजे अंपायर, निर्णय देणारा. चेंडू ही निर्जीव वस्तू आहे त्यामध्ये, म्हणून चेंडू हा शब्द या गटात बसत नाही. इडली, बर्फी, पेढे, शंकरपाळे. यामध्ये इडली हा शब्द बसत नाही, कारण बर्फी गोड असतो, पेढे गोड असतात, शंकरपाळे गोड असतात, इडली गोड नसतात, म्हणून इडली हा शब्द या गटात बसत नाही. तूप, लोणी, पनीर, साखर. यामध्ये साखर हा शब्द बसत नाही, कारण दुधापासून तूप करतात, दुधापासून लोणी करतात, दुधापासून पनीर करतात. हे ऊसापासून साखर निर्मिती, म्हणून साखर हा शब्द बसत नाही. रुचकर, गोड, आंबट, खारट. यामध्ये रुचकर हा शब्द या गटात बसत नाही, कारण चवीचे प्रकार आहेत गोड, आंबट, खारट. हा चवीचा प्रकार नाही. पाहितं आंबा, बोर, कलिंगड, जांभूळ. यामध्ये कलिंगड हा शब्द गटात न बसणार आहे, कारण आंबा एक बी असलेला फळ आहे, बोर एकच बी असलेला आहे, जांभूळ पण एकच बी असलेले फळ आहे. कलिंगडामध्ये अनेक बिया असतात, भरपूर बिया असतात. भूकंप, महापूर, दुष्काळ, हिवाळा. यामध्ये हिवाळा.
आंबा, बोर, कलिंगड, जांभूळ यामध्ये कलिंगड हा शब्द गटात न बसणार आहे, कारण आंबा, बोर, जांभूळ एक बी असलेले फळ आहेत, कलिंगड हे अनेक बिया असलेले फळ आहे. भूकंप, महापूर, दुष्काळ, हिवाळा यामध्ये हिवाळा हा शब्द गटात न बसणार आहे, कारण भूकंप, महापूर, दुष्काळ हे नैसर्गिक आपत्ती आहेत, हिवाळा हा ऋतू आहे. भूकंप, महापूर, दुष्काळ हे तिन्ही नैसर्गिक आपत्ती आहेत, हा एकच ऋतू आहे म्हणून गटात बसत नाही. कार्तिक, आश्विन, जुलै, भाद्रपद. जुलै हा गटात न बसणारा शब्द आहे, कारण हे सगळे मराठी महिने आहेत, हा इंग्रजी महिने आहे, इंग्रजी महिना आहे. गोदावरी नदी, भीमा, कृष्णा. नदी हा शब्द गटात न बसणारा आहे, कारण हे नदींची नावे आहेत, हे फक्त नदी दिलेलं आहे. गोदावरी नदीचं नाव आहे, भीमा नदीचं नाव आहे, कृष्णा नदीचं नाव आहे, म्हणून हे नदी हा शब्द या गटात बसत नाही. पंचकोन, चौकोन, वर्तुळ, त्रिकोण यामध्ये वर्तुळ हा शब्द गटात न बसणार आहे, कारण पंचकोन म्हणजे कोन असतात, 5 कोन आहेत, चौकोनाला 4 कोन आहेत, त्रिकोणाला 3 कोन आहेत, प्रत्येकाला कोन आहेत, वर्तुळाला कोन नाहीत, म्हणून वर्तुळ हा शब्द गटात न बसणार आहे. पश्चिम, उत्तर, वायव्य, दक्षिण यामध्ये वायव्य हा शब्द या गटात बसत नाही, कारण पश्चिम, उत्तर, दक्षिण हे मुख्य दिशा आहेत आणि वायव्य ही उपदिशा आहे. नैऋत्य, पूर्व, आग्नेय, ईशान्य यामध्ये पूर्व हा शब्द गटात न बसणार आहे, कारण नैऋत्य, आग्नेय, ईशान्य ही उपदिशा आहे, पूर्व ही मुख्य दिशा आहे. मासा, खेकडा, मगर, सरडा यामध्ये सरडा हा शब्द या गटात बसत नाही, कारण मासा पाण्यात राहतात, खेकडा पाण्यात, मगर पाण्यात, सरडा पाण्यात नाही. वार्षिक, साप्ताहिक, ऐतिहासिक, पाक्षिक यामध्ये ऐतिहासिक हा शब्द गटात न बसणार आहे, कारण दर वर्षाला प्रसिद्ध होणारे वार्षिक, दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, दर 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे पाक्षिक, म्हणून ऐतिहासिक हा शब्द या गटात बसत नाही. लिहिणे, वाचणे, पाठ करणे, झोपणे यामध्ये झोपणे हा शब्द या गटात बसत नाही, कारण सगळे अभ्यासाचे संदर्भित आहे. लिहिणे, वाचणे आणि पाठ करणे हे अभ्यासाशी आहे, झोपणे हे अभ्यासाशी नाही. परत पेरू, पपई, डाळिंब, आवळा यामध्ये आवळा हा गटात न बसणारा शब्द आहे.
हरभरा, वाटाणा, घेवडा, भुईमूग यामध्ये घेवडा हा शब्द गटात न बसणारा आहे. वीणा, तबला, मृदंग, ढोलकी यामध्ये वीणा हा शब्द गटात न बसणारा आहे. गुरुद्वार, मशीद, मंदिर, घर यामध्ये घर हा शब्द गटात न बसणारा आहे. गळ, तराफा, जहाज, गलबत यामध्ये गळ हा शब्द गटात न बसणारा आहे. पुतण्या मामा, आजी आजोबा, मामा मामी, आई वडील यामध्ये पुतण्या मामा हा शब्द या गटात न बसणारा आहे.